अद्वैत मला म्हणत होता की सारखंच प्रेमात पडतो.
हां, काय? माझं प्रेमात म्हणलं मी शाहरुखचा फॅन आहे आधीपासूनच. मी 90चा.
त्यांच्यावर कशाला टाकतोयस तू आता?
आता सगळ्यांनीच त्यांच्यावर टाकलंय, आपण नाही टाकलं तर काय?
अहो पण फ्लर्टिंगवरचे विनोद त्यांच्यावरती होत नाहीत, Onkar Raut होतात.
तर ते काय आता ते तर जाऊ द्या ना, कशाला आता.
पण तू नाराज होत नाहीस कधी?
काय अजिबात नाही. मला उलट आवडतं.
हो ना?
हां, मला काहीच प्रॉब्लेम नसतो त्यावर.
पण कधीपासून सुरुवात झाली आहे व्हॅलेंटाईन्स डे आणि या सगळ्या काळामध्ये राऊतवरच्या फ्लर्टिंगच्या विनोदाला जास्त सुरुवात झाली?
I don't know कधी ते. मला वाटतं मी आधीपासूनच तो ती हां, हेल्दी फ्लर्टिंगचा नॅक थोडंसं आहेच माझ्याकडे आणि कधी-कधी दुष्परिणामही झालेले आहेत त्याचे मला, की <laughs> आपण करतो ना, की आपण अरे हो, हां, मस्त चॅटिंग सुरू असतं आणि समोरच्याला मग कधी भेटायचं?
हेल्दी फ्लर्ट आहे.
अरे बापरे! असं होतं ना, नाही भेटायचं नाहीये. असं होतं ना आपलं.
फक्त चॅटिंग, भेटायचं नाही.
तर हां, फक्त या, या. आणि मला असं वाटतं, की जर काही आता ताजमहल बघितल्यावर आपण वाह! काय ताजमहल आहे यार, सुंदर आहे. हे आपल्या तोंडातून निघतंच. तर जर सुंदर आहे समोरची मुलगी किंवा मुलगाही इन that sense, तर त्याला सांगावं की तू सुंदर आहेस. त्याच्यात काही मला तुझ्यावर प्रेमच आहे किंवा मला काय I am looking forward to something अशातला काही हे नाहीये. I am just spitting out facts. मी काही स्वतःच्या मनाचं सांगत नाहीये. सो ते आहे.